नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे सरकारला परवडणार नाही, ॲडव्होकेट कांतीलाल. टायटल आहेत बातमीचे, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे सरकारला परवडणार नाही, ॲडव्होकेट कांतीलाल तातेड यांनी मत व्यक्त केलं आहे. live मराठी संगीता पवार प्रतिनिधी मार्फत ही न्यूज आपणास प्राप्त झाली असून State Employees Old Pension Scheme अपडेटच्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करत आहोत. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना प्रमाणे पेन्शन लाभ लागू करणे बाबत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची मोठी घोषणा राज्य सरकारने केली आहे. परंतु यावर अर्थतज्ञांकडून विविध विरोधी बाजूने आपले मत व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पासून सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना NPS योजनेमध्ये बदल करून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, निवृत्ती पेन्शन योजना लागू करण्याबाबत दिनांक 1 मार्च 2024 रोजी विधानसभेत जाहीर करण्यात आले. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे. परंतु यावर अनेकांनी विरोधी बाजूने मत व्यक्त केलेले आहे आणि व्यक्त करतही आहे. यामुळे याबाबत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित होण्याच्या अगोदर राज्य सरकार आपले मत परिवर्तन करेल की काय अशी भीती वाटत आहे आणि अशी भीती कर्मचाऱ्यांना वाटत असल्यामुळे यावर रिझर्व्ह बँकेकडूनही देखील जुन्या पेन्शनवर राज्य सरकारवर आर्थिक संकट ओढावेल अशी भीती व्यक्त केली आहे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाप्रमाणे सुधारित पेन्शन योजनामध्ये शेवटचा मूळ पगार अधिक महागाई भत्ता अशी निवृत्ती वेतनाची रक्कम प्राप्त होणार आहे. तर विद्यमान राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये तटपुंजी पेन्शन मिळत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शनची मागणी होताना दिसून येत आहे. जर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली तर राज्य सरकारला पेन्शन करिता अर्थसंकल्पामध्ये निधीचे नियमी करावी लागेल. यामुळे इतर विकास कामाकरिता निधीची उपलब्धता कमी होईल आणि असेही मत अर्थशास्त्रज्ञ अभ्यासक ॲडव्होकेट कांतीलाल तातेड यांनी आपले मत मांडले. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, सुधारित पेन्शन योजना यांची आवश्यकता का आहे? कर्मचारी हे आपले संपूर्ण आयुष्यभर सेवेत आपले अंग झोकून देते, सेवा झोकून देते. जरीही त्यांना चांगला पगार मिळत असला तरी कोरोनासारख्या महामारीमुळे अनेक कर्मचाऱ्यांना आपला जीवही गमवावा लागला आहे. त्यामुळे वेळोवेळी कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून सेवा आपली भूमिका सेवेतील बजावत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन योजना आवश्यक आहे आणि तीही जुनी पेन्शन योजनाच आहे आणि म्हणूनच कर्मचाऱ्यांची सुरुवातीपासून मागणी आहे एकच मिशन, जुनी पेन्शन योजना. सरकारने फक्त घोषणा केली आहे, अजून शासन निर्णय काढलेला नाही. त्यामुळे सरकार काय करतंय शासन निर्णयाच्या बाबत, त्यासाठी मते आणि प्रतिक्रिया व्यक्त होत आहे आणि त्या मत आणि प्रतिक्रियेच्या आधारावर शासन आपला शासन निर्णय निर्गमित करेल अशी भीती वाटत असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.